बंदुकीचं किंवा रिव्हॉल्व्हरचं लायसन पाहिजे आहे, अर्ज कुणाकडे केला पाहिजे, कागदपत्र काय लागतात, अर्ज केल्याच्या नंतर किती दिवसामध्ये आपल्याला परवाना मिळतो, चला तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व बघूया. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, रिव्हॉल्व्हर किंवा बंदूक यांचा जर परवाना काढायचा असेल तर का काढायचा आहे? आपल्याला हा परवाना काढायचा असेल कशासाठी काढायचा आहे? जर ग्रामीण भागात राहत असेल तर आपल्याला जे जंगली प्राणी आहेत त्यांच्यापासून धोका आहे का, किंवा आपल्या दुर्गम भागामध्ये राहतात असे प्रश्न आहेत. शहरात राहतात तर आपण कोणता व्यवसाय करता, व्यवसाय आपण काय दाखवणार आहोत, या सर्व बाबी तपासून आपल्याला हा परवाना मिळतो. तर मित्रांनो, जर आपल्याला ग्रामीण भागातून जर परवाना घ्यायचा असेल तर आपल्याला जे शहरात डॉक्युमेंट्स लागतात तेच ग्रामीणमध्ये लागतात, परंतु आपल्याला का कशासाठी पाहिजे हा विषय खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण परवाना घेतो आणि थोडाफार जरी कुणी आपल्याला रागवलं तर आपण लगेचच शस्त्र काढतो. हा शस्त्र काढून लोकांमध्ये दहशत माजवण्याचं काम करतो. तर हे असं जर कुठं आढळलं तर पोलीस प्रशासन आपल्यावर योग्य ती कारवाई करते आणि आपला परवाना रद्द होऊ शकतो. आणि बऱ्याच वेळेस काय होतं की परवाना आपल्याला मिळतो, परंतु आपण त्याचा मिसयूज, शेतकरी असेल तर उगाच शेतामध्ये जाऊन गोळीबार करणे, माझ्याकडे रिव्हॉल्वर आहे, वेळोवेळी मी काय बघतो, मी गोळ्या घालीन, असे बऱ्याच ठिकाणी असे प्रकार घडलेले आहेत. त्यामुळं प्रशासन आपल्याला ज्या वेळेस आपल्याला परवाना देण्याचं काम करतं किंवा आपण प्रस्ताव दाखल करतो त्यावेळेस जिल्हा पोलीस प्रशासन व जिल्ह्याचे जे काही जिल्हाधिकारी साहेब असतील ते आपले पूर्ण माहिती घेतं की या व्यक्तीला कुठला धोका आहे किंवा हा व्यक्ती कुठला व्यवसाय करतो आणि या व्यक्तीला कोणापासून धोका आहे का. असं असेल तरच आपल्याला जिल्हाधिकारी मार्फत परवाना देण्यात येतो. तर फक्त 1 रुपयाचं चलन आपल्याला भरून हा परवाना मिळतो. तर चला तर बघूया आपण या परवाना काढण्यासाठी कुठले कागदपत्र लागतात आणि हा परवाना मिळाल्याच्या नंतर हे शस्त्र आपण किती रुपयाला घेऊ शकतो आणि हा परवाना किती रुपयात मिळतो. <clears throat> तर मित्रांनो, हा परवाना आपल्याला ज्या वेळेस परवाना दाखल करायचा म्हणजे आपला प्रस्ताव दाखल करायचा असेल त्यावेळेस आपलं रहिवासी प्रमाणपत्र, त्याच्यानंतर आधार कार्ड, त्याच्यानंतर पॅन कार्ड, त्याच्यानंतर तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र, आपण ज्या क्षेत्रामध्ये राहतो किंवा ज्या शहरामध्ये राहतो त्या शहराचे जेवढे काही पोलीस स्टेशन असतील त्या पोलीस स्टेशनचे आपल्याला NOC लागतात. व्हेरिफिकेशन करतात की या व्यक्तीवर कुठला गुन्हा आहे का. जर गुन्हा असेल तर त्या व्यक्तीला ते परवाना किंवा लायसन देण्यात येत नाही, तसा तो शेरा मारतात. आणि आपलं वय बी बरंचसं अवलंबून असतं की हा व्यक्ती रिव्हॉल्वर किंवा बंदूक घेत आहे, या व्यक्तीला राग सहन होतो का, अशा बऱ्याचशा गोष्टी तपासूनच आपल्याला रिव्हॉल्वरचा किंवा बंदुकीचा लायसन किंवा परवाना दिला जातो. मित्रांनो, आपण पोलीस स्टेशनच्या NOC मिळाल्याच्या नंतर हा प्रस्ताव कलेक्टरकडे जातो आणि कलेक्टर साहेबांकडे गेल्याच्या नंतर तिथे पण व्हेरिफिकेशन केले जाते आणि त्याच्यानंतरच आपल्याला परवाना देण्यात येतो. तर तुम्ही म्हणता हा प्रस्ताव किंवा हा परवाना आपल्याला किती रुपयात मिळतो? तर मित्रांनो, हा परवाना मिळवण्यासाठी आपल्याला फक्त 1 रुपयाचं म्हणजेच 1 रुपयाचं चलन भरून हा परवाना मिळतो. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला आपण म्हणता की आता आम्हाला परवाना तर मिळाला, मग आता आम्हाला शस्त्र घ्यायचं आहे, हे शस्त्र घेण्यासाठी किती खर्च येतो? तर आपण बऱ्याच वेळेस बघतो की बऱ्याच लोकांकडे वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र आहेत. म्हणजे कुणाचं इटालियनचं असेल, कुणाचं इंडियन असेल, कुणाचं जपान वेपन असेल, तर हे वेगवेगळे वेपन आहेत. प्रत्येक वेपनचा वेगवेगळा एक रेट ठरलेला आहे किंवा किंमत ठरलेली आहे आणि 50,000पासून ते 5-10 लाखापर्यंत शस्त्र आपण घेऊ शकतो. आणि असे वेगवेगळे लेटेस्ट शस्त्र किंवा लेटेस्ट जे काही वेपन आलेले आहेत बाजारामध्ये ते 50,000पासून ते 5 लाखापर्यंतच्या वर पण असू शकतात आणि आहेत. तर मित्रांनो, मग आपण ठरवा की आपल्याला कुठलं शस्त्र घ्यायचं आहे, आपला व्यवसाय काय आहे आणि आपण कशासाठी हे शस्त्र घेणार आहोत. तर चला, तर आमच्या चॅनलला आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.